तर नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या गावामध्ये नवरदेवाच्या लग्नाचं नारळ फुटलं. मग काय, आपलं उन्हाळ्यातील सुरक्षा कवच म्हणजे रुमाल आणि चष्मा घेऊन मंडळी एकदम जोरात निघाली. थोड्याच वेळात आम्ही पोचलो थेट लग्न मंडपात. पण आमची मंडळी मात्र वाट पाहत होती ती म्हणजे थंडगार सरबताची. थोड्याच वेळात सरबतही आलं आणि मंडळींनी त्याचा भरभरून आस्वाद घेतला. थोड्याच वेळात नवरीचेही आगमन झाले आणि मंडपातील कार्यक्रम आटपून झाला. ऊन खूपच जास्त असल्यामुळे मंडळीने स्प्राईट पिण्याचा आग्रह धरला. एकदाच स्प्राईट पिलं आणि मन शांत झालं. थोड्याच वेळात इकडं जेवणाच्या पंक्ती बसू लागल्या. मग आम्हीही जेवणासाठी पंक्तीत बसलो आणि पात्रावरती पारंपरिक पदार्थ वाढण्याचं काम सुरू झालं. मंडळींनी पटापट जेवण आटोपलं आणि वरातीला एकदम थाटामाटात सुरुवात झाली. मित्रमंडळी अगदी जोमात वरातीमध्ये भांगडा, नागिन आणि ज्याला जे जमेल तो डान्स करीत होती आणि आनंद उत्साह साजरा करीत होती. नवरदेवाला मारुतीच्या दर्शनासाठी नेण्यात आलं आणि परत एकदा जोमाने डान्सला सुरुवात झाली आणि आमच्या अध्यक्षांनी तर खांद्यावर बसूनच डान्स केला. नवरदेवालाही डान्स करायला लावला. वरात संपली आणि सर्व मंडळी वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी म्हणजेच लग्न लावण्यासाठी स्थानापन्न झाली. लगेचच नवरदेव नवरीचे एकदम थाटामाटात आगमन झाले आणि लगेचच मंगलाष्टकांची सुरुवात झाली आणि थाटामाटात लग्न लागले. त्यानंतर आम्हीही नवरदेव नवरीसोबत फोटो काढले आणि सुखी जीवनासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आले डॉक्टर सुनील भाऊ कायंदे यांच्यासोबतही भेट घेतली. तर अशा प्रकारे आमच्या भाऊंचा विवाह संपन्न झाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.